भगूर येथील शेतकी विकास सेवा संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आज रोजी शेतकी सोसायटीच्या ऑफिसमध्ये विद्यमान चेअरमन भाऊसाहेब गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी विविध ठराव संमत करण्यात आले, परंतु अनेक सभासदांना मीटिंग अजेंडा वाटप करण्यात आले नाही. अनेकांनी नाराजी व्यक्त केली. तसेच सभेत सन दोन हजार तेवीस चोवीस वार्षिक आर्थिक पत्रास मंजुरी देण्यात आली. तसेच दोन हजार चोवीस पंचवीस पीक कर्ज देण्यासाठी संचालक मंडळास अधिकार देण्यात आले. सदरील संस्थेची कार्यालय इमारत व पडीत असले आलेले गोडाऊन पाडून त्या ठिकाणी त्या जागेवर संस्थेनं डेव्हलपमेंट याबाबत सविस्तर विषय ठराव संस्थेचे व्हाईस चेअरमन काकासाहेब देशमुख यांनी मांडला. त्या सर्व सभासदांनी एकमतानं मंजुरी दिली. संस्थेचे कर्जदार व थकबाकीदार सभासदांनी यादी वाचन करण्यात आली व सदरील थकबाकीदारांच्या संस्थेची व बँकेचे सातबारा उतारावर नाव लावण्यात यावे याबाबत सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. ज्या सभासदांचे शेअर्स शंभर रुपये होते त्यांना उपविधीनुसार दोन वर्ष मुदत देऊनही त्यांनी ते अकराशे रुपये न केल्यामुळे, तसेच जे शेतकऱ्यांच्या नावे शेती राहिली नाही त्या शेतकऱ्यांची संस्थेच्या शेअर्स व सदस्यपद सर्वानुमते रद्द करण्यात आले. सदरील मीटिंगमध्ये संचालक चंद्रकांत कासार, उत्तम आहेर, शंकर करंजकर, राजेंद्र डोंगरे, भूषण करंजकर, निवृत्ती बोराडे, पांडुरंग शिरसाट, सिंधुताई कदम, इंदुमती लकारिया, बाळू साळवे संचालक उपस्थित होते. तर अंबादास आडके, शिवाजी गायकवाड, अनाजी कापसे, कमलाकर देशमुख, संदीप कदम, रामकिसन करंजकर, हनुमंत देशमुख, विमल कासार यांनी सभेत सहभागी होऊन संचालक अनेक प्रश्न विचारित शेती विकास कडभाने शेती विकासावर चर्चा केली. यावेळी संस्था सचिव विलास कडभाने यांनी संस्थेचे कामकाज पाहून पुढील वर्ष पुढील सर्व विषय मांडले व शंकर करंजकर यांनी शेतकरी सभासदांचे आभार मानले. दरम्यान सदर शेतकी सोसायटीच्या सभेसाठी काही महत्त्वाच्या सभासदांना सचिव विलास कड कडभाणे यांनी निष्काळजीपणे दुर्लक्ष करून सभेच्या निमंत्रण नोटिसा अजेंडा दिला नाही, त्यामुळे नाराजी पसरली असल्यानं संचालक मंडळानं दखल घ्यावी अशी मागणी शेतकी सभासद पत्रकार विलास डी भालेराव यांनी केली आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.